मी आज मराठी भाषा गौरव दिनाचे औचित्य साधून आपल्यासमोर एक माझी आवडती कविता सादर करू इच्छितो, खास करून युवा वर्गासाठी. ध्येय माझे सूर्य आणिक वाट आहे प्रकाशाची, ध्येय माझे सूर्य आणिक वाट आहे प्रकाशाची, वेग माझा वायूचा अन उर्मी आहे तारुण्याची, वेग माझा वायूचा अन उर्मी आहे तारुण्याची. उदासीनता आणि नैराश्य तर केव्हाच मागे टाकले, उत्साह आणि चैतन्य आता सोबती माझे झाले. मार्गात जो येईल माझ्या मग संपलाच तो पाहिजे, मग काळ जरी आला तेव्हा मागे नाही हटायचे. वाटेवर या प्रगतीच्या अंधार कोठेच नाही, वाटेवर या प्रगतीच्या अंधार कोठेच नाही, संपली प्रतीक्षा आता मार्ग माझा दूर नाही, मार्ग माझा दूर नाही. खरंच मित्रांनो, माझी मराठी भाषा ही अमृताशीही पैजा जिंकणारी आहे. अशा आपल्या मातृभाषेवर मनापासून प्रेम करा, तिला हृदयाशी कवटाळा. जय महाराष्ट्र.